नमस्कार, स्वागत आहे आरोग्यसखीच्या 9 महिने आई होण्याचा प्रवास या खास मालिकेत. जे कोणी चॅनलवर नवीन आहेत, सगळ्यात आधी तर त्यांचं खूप मनापासून स्वागत आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आज आपण जाणून घेणार आहोत गर्भधारणेचा दुसरा महिना म्हणजे काय. हा महिना आई आणि बाळ दोघांसाठीही एक नवीन टप्पा असतो, कारण शरीरातले बदल, बाळाची वाढ, टेस्ट आणि भावना हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत. आता बाळाला आपण एम्ब्रियो म्हणतो आणि हळूहळू त्याचे हात, पाय, डोळे, कान यांची जागा तयार व्हायला लागते. सर्वात खास म्हणजे या महिन्यात बाळाचं हृदय ठोके देऊ लागतं, अगदी छोटंसं पण नियमित धडधडणारं. याच महिन्यात बाळाच्या मेंदूचा आणि मज्जासंस्थेचा पाया तयार होत असतो. आकाराने अजूनही लहान असतो, सुमारे 2 ते 3 सेंटीमीटर इतका, पण वाढ खूप वेगात होत असते. आता आईच्या शरीरात काय काय बदल होतात? तर हार्मोनल बदल अजूनही तीव्रतेने सुरूच असतात. बऱ्याच महिलांना या काळात हे त्रास जाणवतात, जसं की सतत मळमळ, उलटी, विशिष्ट वासांचा त्रास, थकवा, झोप येणं, छातीत दुखणं किंवा जडपणा वाटणं, मूड स्विंग्स, कधी रडू येणं, कधी चिडचिड होणं आणि काही महिलांना ब्लडिंगसुद्धा होतं थोडं थोडं. तेव्हा डॉक्टरांना लगेच सांगा. आता आपण पाहूया या महिन्यात कोणत्या तपासण्या करायला पाहिजेत किंवा कोणत्या तपासण्या होतात. तर डॉक्टरची पहिली भेट, त्यानंतर शारीरिक तपासणी जसं की वजन, BP, thyroid, रक्ताच्या आणि लघवीच्या तपासण्या, फॉलिक ॲसिड, आयर्न, कॅल्शियम सुरू होतं. त्यानंतर कधीकधी पहिली सोनोग्राफीसुद्धा याच महिन्यात होते, बाळाचं हृदयस्पंदन तपासण्यासाठी. सोनोग्राफीमध्ये तुम्हाला बाळाची छोटीशी झुळूक दिसते आणि धडधडणारा हृदयाचा ठोका, तो क्षण विसरता येत नाही. आता आपण आईची मानसिक स्थिती कशी असते ते जाणून घेऊया. काही स्त्रिया खूप आनंदी असतात, काहींना अजूनही भीतीच वाटत असते. मी बरोबर करते ना, हा प्रश्न मनात सतत असतो. पण लक्षात ठेवा, तुम्ही प्रयत्न करताय याचं महत्त्व जास्त आहे, कारण या काळात सकारात्मक गोष्टी ऐका, वाचा आणि स्वतःवर प्रेम करा. जोडीदाराची मदत घ्या, समजूतदार घर आणि डॉक्टरांचं मार्गदर्शन हे तिन्ही खूप महत्त्वाचं आहे. आता आपण पाहणार आहोत की कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. ते म्हणजे जेवण वेळेवर करणं, त्यानंतर पाणी भरपूर पिणं, झोप पूर्ण घेणं, गरज असेल तर थोडा आराम दिवसातून नक्की करा, औषध एक वेळही न चुकवता घेणं, स्ट्रेस कमी करा आणि हो, ब्लिडिंग किंवा जास्त त्रास झाल्यास तात्काळ डॉक्टरांना कळवा.
शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, दुसरा महिना म्हणजे बाळाच्या जगातला पहिला ठोका आणि आईच्या मनातली पहिली धडधड. ही काळजी, ही उत्सुकता आणि ही भावना सगळंच नैसर्गिक आहे. म्हणूनच तुमचं शरीर आता एक नवीन जीव तयार करतंय, म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. पुढच्या भागात आपण पाहूया दुसऱ्या महिन्यात काय खावं आणि काय टाळावं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हा प्रवास सुंदर करूया. आरोग्यसखी तुमच्यासोबत आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि हो, गरोदर महिलांपर्यंत ही व्हिडिओ नक्की पोचवा आणि माझा स्वतःचा जर अनुभव, नॅचरल कन्सेप्ट केलेला अनुभव जर हवा असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.